जय kal bhairav. लग्न होत नाहीये, कदाचित ही कुंडलीतील काही अडचण असेल. लग्नाचं वय झालंय, स्थळ पण पाहिली जात आहेत, पण काही ना काही कारणाने ते लग्न ठरत नाही. कधी मुलगी पसंत नसते तर कधी मुलगा मागे हटतो. वारंवार समोरून नकार येतो. का बरं असं होत असेल? कदाचित याचं उत्तर तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये मिळू शकेल. म्हणून आज मी तुम्हाला अशा काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमच्या विवाहात अडथळे येत आहेत. पहिलं कारण मंगळदोष किंवा याला मांगलिक दोष सुद्धा म्हणतात. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी तुमच्या विवाहामध्ये अडथळे आणू शकते. मंगळ जर 1, 4, 7, 8 आणि 12 या घरात असेल कुंडलीमध्ये तर विवाहाला अडथळे येतात किंवा उशिरा विवाह होतो. शनी जर कुंडलीमध्ये 7व्या घरात असेल तर विवाहाला उशीर होतो. का बरं असं होत असेल? तर शनी हा ग्रहमालेतील सर्वात दूरचा ग्रह आहे. त्याला 12 राशींमधून एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी 29 वर्ष 5 महिने 27 दिवस एवढा कालावधी लागतो. तो अत्यंत मंदगती ग्रह आहे. म्हणून जेव्हा शनी कुठल्याही घरात येतो तेव्हा त्या स्थानाची फळं आपल्याला उशिरा मिळतात. असा शनी जर विवाहस्थानात म्हणजे कुंडलीमध्ये 7व्या स्थानात आला तर विवाह उशिरा होतो. पुढचं कारण शनिचंद्र युती किंवा शनीची जर चंद्रावर दृष्टी असेल तर विवाहाला उशीर होतो. का बरं होत असेल असं? तर शनी हा मुळातच वैराग्य वृत्तीचा ग्रह आहे. शनी हा एकमेव असा ग्रह आहे की ज्याला कसलीच आसक्ती नाही, त्याच्या ठिकाणी संपूर्ण वैराग्य आहे. माया, भौतिक सुख ही नश्वर आहेत हे तो समजून चुकलाय, त्यामुळे मायेवर शनीने विजय मिळवलेला आहे. माया ही चंद्राच्या अंमलाखाली येते आणि शनीला मायेचा तिटकार आहे. त्याच्यामुळे शनिचंद्र युती असेल तर विवाहात अडथळे येतात किंवा उशीर होतो. बऱ्याचदा शनिचंद्र युती असेल तर विवाह होतो, पण नव्याचे 9 दिवस सरले की नवऱ्याला बायको नकोशी होते आणि बायकोला नवरा नकोसा होतो. त्यांच्या ठिकाणी संपूर्ण वैराग्य येतं आणि त्यामुळे शनिचंद्र युती असेल तर प्रपंचात सुद्धा कटू अनुभव येतात. अशा वेळेस विवाह टिकणं थोडंसं कठीण होतं. पुढचं कारण म्हणजे शुक्र जर नीच राशीत असेल म्हणजे जर कन्या राशीत असेल तर विवाहाला उशीर होतो. तर का असं होत असेल? शुक्र हा प्रेम, सौंदर्य, कला, ऐश्वर, ऐहिक सुखसंबंध यांचा कारक आहे. तो सौम्य आहे, रसिक, भोगवादी आणि भावनाशील आहे. आणि कन्या ही बुधाच्या आधिपत्याखाली येणारी राशी आहे.
कन्येचे गुणधर्म असे की तार्किकता, काटेकोरपणा, संयम, परिपूर्णतेचा आग्रह हे कन्येचे गुणधर्म. शुक्राचा जेव्हा भावनिक, प्रेमळ, विलासी स्वभाव आणि कन्या राशीचा तार्किक, विश्लेषक आणि कोरडा स्वभाव एकत्र येतो तेव्हा त्यांचं जुळत नाही. त्यामुळे शुक्र तेव्हा नीचेचा होतो, म्हणजे शुक्राची शक्ती कमी होते, शुक्र कमकुवत होतो. अशा व्यक्ती खूप चुका शोधणारे असतात किंवा जोडीदारांना खूप अटीशर्ती टाकणारे असतात. लग्नाच्या वेळेस हे खूप विचार म्हणजे ओव्हर थिंकिंग करतात, त्यामुळे यांचा विवाह उशिरा होतो. पुढचं कारण म्हणजे शनीची रास जर सातव्या स्थानात येत असेल तर विवाहाला उशीर होतो. शनीच्या राशी म्हणजे मकर आणि कुंभ या राशी जर सातव्या स्थानात म्हणजे विवाह स्थानात येत असतील तर तिथे ग्रह कोणताही असो विवाहाला उशीर होतोच. राहू जर का सातव्या स्थानात कुंडलीमध्ये असेल तरी विवाहाला उशीर होऊ शकतो. असं का होतं? तर राहू आहे पापग्रह, तो एक छायाग्रह आहे. त्यामुळे तो लोभ, मोह, अपारंपरिकता, आकांक्षा आणि कधीकधी फसवणूक यांचा तो प्रतिनिधी आहे. त्यामुळे राहू जेव्हा जेव्हा ज्या ज्या घरात जातो तिथे तिथे गोंधळ घालतो, अति अपेक्षा, अति आकांक्षा निर्माण करतो आणि तो थोडासा भ्रमात्मक वृत्तीचा असल्यामुळे जोडीदार शोधण्यास, योग्य जोडीदार ओळखण्यास थोडंसं कठीण जातं. अशा लोकांचे गुप्त संबंध, सिक्रेट रिलेशनशिप्स असतात. मानसिकदृष्ट्या स्थैर्य नसल्यामुळे विवाहाचा निर्णय घेण्यास थोडा उशीर करतात, त्यामुळे त्यांचा विवाह उशिरा होतो. राहू जर शुक्र, चंद्र आणि सप्तमेशाशी दूषित दृष्टीत असेल तर विवाह अजूनच दूर जातो. पुढचं कारण केतू. केतू जर 1, 5, 7, 9 या स्थानात कुंडलीमध्ये असेल तरी विवाहाला उशीर होतो. का बरं असं होतं? तर केतू मुळातच डिटॅच वृत्तीचा आहे. तो ज्या ज्या घरात जातो त्या घराशी असलेली आसक्ती तो तोडतो. त्यामुळे अशा वेळेस व्यक्ती विवाहाच्या जर केतू सातव्या स्थानात असेल तर ह्या व्यक्ती विवाहात जास्त रस घेत नाहीत किंवा निर्णय घ्यायला थोडा उशीर करतात, त्यामुळे यांचा विवाह उशिरा होतो. आणखी एक कारण म्हणजे केतू हा आध्यात्मिक ग्रह असून पूर्वजन्माशी जोडलेला असतो, त्यामुळे पूर्वजन्माच्या कर्मानुसार विवाह थोडा उशिरा होतो. आणि जेव्हा केतू सातव्या स्थानात येतो तेव्हा या लोकांना विवाहाची आवश्यकताच वाटत नाही. पुढचं कारण गुरु. गुरु जर दूषित असेल कुंडलीमध्ये तरी विवाहाला उशीर होतो.
विवाहाच्या वेळेस दशा किंवा आंतरदशा अनुकूल नसतील, राहूची दशा, शनीची दशा किंवा केतूची दशा असेल तरी विवाहाला उशीर होतो. तुमच्या कुंडलीमध्ये जर तुम्हाला कालसर्पयोग असेल तरी विवाहाला उशीर होतो. आता आपण असे काही नक्षत्र पाहूया ज्याच्यामुळे विवाहाला उशीर होतोय. अश्लेषा नक्षत्र, कर्क राशी. हे एक क्रूर नक्षत्र आहे, त्याच्यामुळे या नक्षत्राचे सगळे ग्रह अशुभ फळच देतात. वैवाहिक सुखाचा कारक ग्रह शुक्र जेव्हा सातव्या स्थानात कर्क राशीत अश्लेषा नक्षत्रात येतो तेव्हा विवाहाला खूप अडथळे येतात. पुढचं नक्षत्र ज्येष्ठा. हे वृश्चिक राशीचं नक्षत्र आहे. अशा व्यक्ती जबरदस्त आत्मविश्वास असणाऱ्या असतात, पण कधी कधी दडपण आणणारी वृत्ती असते. विवाह करताना यांच्या खूप उच्च अपेक्षा असतात आणि जोडीदाराकडून परिपूर्णतेचा आग्रह असतो, त्याच्यामुळे यांचा विवाह उशिरा होतो. पुढचं नक्षत्र मूळ नक्षत्र. हे धनुराशीचं नक्षत्र आहे. या व्यक्ती अत्यंत बंडखोर, स्वतंत्र आणि मुक्तवादी विचारांचे असतात. त्यामुळे विवाहासारख्या बंधनात लवकर अडकण्याची त्यांची काही मानसिक तयारी नसते. मुळात लग्न या संकल्पनेलाच त्यांचा थोडासा विरोध असतो, त्यामुळे यांचं लग्न उशिरा होतं. पुढचं नक्षत्र शततारका, कुंभ राशी. हे लोक थोडे डिटॅच्ड वृत्तीचे असतात, स्वतंत्र विचारांचे असतात, त्यामुळे विवाहाला फारसे प्राधान्य देत नाहीत. पुढचं नक्षत्र उत्तर भाद्रपदा, मीन राशी. या लोकांचा कल आध्यात्मिक गोष्टींकडे, गूढ गोष्टींकडे जास्त कल असतो, त्यामुळे प्रेम आणि विवाह या गोष्टींमध्ये ते फारसा रस घेत नाहीत. ते इमोशनली अटॅच व्हायला सुद्धा थोडासा वेळ घेतात, त्यामुळे यांचा विवाह उशिरा होतो. तर ही होती विवाह उशिरा का होतो याची काही कारणं. तुमच्यासुद्धा विवाहामध्ये अशा अडचणी येत असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जय kal bhairav.